काय पुन्हा काय टाकाय
हा
साईज बघ काय.
आईला काय साईज आहे जबरदस्त, कसले बघा.
हे काय काय काय
हा हा आता जमली यार, काय काय जमली. अरे
साईज बघा मित्र.
हाताना हाताना पकडले. कुठे गेली? तिकडे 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 बघ बघ बरोबर गेली वर गेली.
Audio Jungle.
आणि इथं ना मजा भारी.
आणि तर अख्खं तापलं राहत.
इथं बघ, इथं बघ एक खड्डे आहे असं इथं, माहिती आहे का?
हा पलीकडलं सांग, पलीकडलं सांग.
कसलं आहे, कसलं गवत आहे बघा, उंच उंच. हो दाबरले. हे बघ त्या खड्ड्यामध्ये आहेत रे मासे याच्यामध्ये. हे बघ ना चिलापी या खड्ड्यामध्ये एकदा मला लय मासे भेटलेले अरे आम्हाला. चिलापी आहेत बघ ना ते गवतामध्ये ना, दिसते नाही कधी कधी इकडे पटकन. चला नाही चला. हा बघ बरं जमते का, बघ ना जमते का पकडायला. हात घाल ना डायरेक्ट.
भिवून
हा गेली ना, गेली का?
याला धरू.
केवढं आहे तो साप का? हे बघा कशा आतमध्ये बसले बघा. नाही येत बघ इकडे बघा, <laughs> एक नंबर. आणि पुढं सुद्धा आता सगळ्या भिंतीला, पण ते आतमध्ये असल्यामुळे ना आपल्याला पकडता नाही येणार.
आतमध्ये
आतमध्ये नाही, आतमध्ये आतमध्ये गेली.
गेली वाटते त्या तवा तवा ते बाहेर बॅटर दाखव मोठी
आतमध्ये लय मोठी साईज आहे रे.
साईज बघ मित्र.
एक पिल्ला बघ, नीट नाही, उलटी उलटी धरले ना मी. हे बघ हा तिथं आतमध्ये एक आहे हा मोठी चांगली.
ही बघ बाहेर येते बाहेर
ते बघ खाली येते बाहेर, थांब थांब थांब, येते बाहेर. हे बघ खाली, अरे लय मोठी, अरे खाली गेली खाली गेली, पकड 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 पकड. नाहीच नाही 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 रे हट, तिला जागाच नव्हती.
धरले पाय, धरले पाय.
हा धरले का, धरले?
हा
पहिली तर भेटले बा खेकडे. काढ बरं, तुझ्या पायाखाली आहे का बघ बरं.
धरले.
हे घे बरं, ते आहे का? पण तुला वाटले का आहे?
हा
हा आहे,
धरले.
काढ बरं.
ती पण लय मोठे बरं आहे का? अरे एकच नंबर नादखुळा.
साईज बघा काय
आईला काय साईज आहे जबरदस्त. कसले बघा जबरदस्त पकडले.
होता.
<laughs> एक नंबर. हा
गेले असते राय, गेले गेले.
हा गेले असते तो पाय दिला ना त्याच्यामुळे. हा मस्त. लय लांब आहे का आतमध्ये? डायरेक्ट हात टाकायला लागेल रे त्याला.
काय पुन्हा काय टाकाय?
हा काय रे नाही जमत. आयो चावले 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 माझ्या पक्की जोरात. ते बघ कुठे झालं रे? धरलं मला रे तिने. असे नाही चावता येत तिला, असं नाही चावता येत. हा हे एक नंबर.
कडं तर दाबा तिला दोन्ही बुटांच्या मध्ये, दोन्ही बुट मुट दोन्ही बुट हे करा.
ही बघ केवढी आलं.
नाही नाही थांब.
ही बघ, ही बघ, ही बघ, एक
ओके ओके किती आले हो, किती आले? थांब बरं का, एक मिनिट थांब. नाही ना रे, लय मोठी रे.
चांगली मोठी.
इथंच आहे ना?
पायलय पाय वरती वरती पाय वरती
हां कुठे गेली कुठे गेली गेली.
इकडं बघ,
ते जाऊ दे पाय खाली इथे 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 इथे
<laughs> हां कुठं रे?
ही दाले बघ.
वरतून दाबा. हे काय काय काय
हा हा आता जमली यार, काय काय नाही जमली. अरे गाव हातानं हातानं पकडले.
साईज बघा मित्र,
साईज बघा आयुष्यपत हातानं पकडले बघा चिलापी. एक नंबर आहे रे. हा बघ ना केवढे अरे.
हातापेक्षा मोठी
हा हा ना हातापेक्षा मोठे तर ठेव तर.
ह्याच्यात टाकले खेकडं चावून.
नाही चालेल, टाक टाक तर.
चावूनच
ती पण. हो जाळ्यापाशी आहे, मोठी आहे, मोठी आहे जाळ्यापाशी.
जुनं आहे का काय काय माहित नाही मला.
चार चार आंगडी आहे.
हो.
लय मोठी झाका ना जाळे डायरेक्ट.
हा
जाळं झाका त्याच्यावरती, जाळं झाका, जाळं.
डायरेक्ट जाळं झाका.
जाळं जा कुठं डायरेक्ट?
हा वरतून टाका, वरतून.
घ्या पुढं.
हा
हम्म, गुतली. हम्म.
नाही नाही गुतली, थांब. आयुष्य
जाळं तशी
गुतली गुतली.
फाडली फाडली तिने जाळं फाडलं. आयुष्य गावात गेले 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 गेले.
नाही ना.
नाही, जाळं तर झालं.
जाळ्यात अडकवली मी तिला बरं का. हा हा लई मोठी अरे, एक नंबर आहे.
चांगली मोठी आवाज ही. ही लय मोठी.
थांब बरं का जरा, मला ये ना तिच्या याच्यात हात टाकू दे. म्हणजे ना जा जाणार नाही. आईला ऐकत नाही मला रे, अजिबात ऐकत नाही. आता
खतरनाक.
तिला ना जाळ्यात अडकवली बघ. <laughs> मासं पकड पकडले तर आणि खेकडे पकडाय आले होते बघा कसे हातानं सापडतायत बघा चिलाप्या. आणि साईज बघा चिलाप्याची, अर्धा किलोच्या वर असेल बघ ना कशी जबरदस्त साईज आहे बघ ना, एक नंबर. बरोबर तिकडे एक होते ना रे अजून चालेल ते चिलाप्यांचंच कालो म्हणजे एवढी मोठं मोठं भेटायला लागलं.
हा
मासं पक खेकडे पकडायचे का ना आपण.
ओके जाळ
कुठे गेले रे?
हे काय इथे?
पायाला आले तुझ्या?
हा
बारीक आहे रे पण तिला पळत आहे अशी एकदम नाही का ना. पकडायची का? पकडायची का तुला?
हा या साईडला बघ.
हा वरती गेली. मोठी आहे रे चांगली.
हा
हा <laughs> कसली फास्ट पळाली रे. हे इथं एकदम स्पष्ट दिसेल बघा मासं बघा. इकडे जर लाईट कर रे, लाईट कर. सेम मरळ सारखा मासा आहे बघा मित्रांनो, मरळ सारखा मासा आहे बघा. पकडायचं का रे?
पकड
ते नाही येणार पण हातात तर लय चिकट चिकट असते. धरतो का तो? तिकडे भेट दे माझ्याकडे, भेट दे. बघू सापडलं तर सापडलं. धर बरं. हा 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 बरोबर. दाब तिथं दाब. अरे <laughs> तो तिकडे गेला, तो तिकडे गेला.
आतमध्ये का?
नाही आता नाही भेटणार पण. हा हे बघ, दिसले का तुला? हा लय मोठी आहे रे.
हा
जमते का नाही काय माहित नाही.
पूर्ण हात घाल.
हा धरली धरली धरली. गावात लागला बघ काटा माझ्या. शिट शिट शिट. हे बघ आईच्या गावात काय चिलापे का माझ्या हाताला लागला रे. आणि हाताने चिलापे माझे पकडतोय मित्रांनो, हाताने बघा. आणि साईज बघा, लय जोरात काटा लागला माझ्या रे. साईज बघा कसली जबरदस्त साईजचे मासे आणि हाताने पकडतोय.
एक नंबर आहे.
हे मेन महत्वाचं आहे. काहीच नाही आपल्याकडे मासे पकडण्यासाठी. ए पिशवी कुठे? पिशवी तिकडे लांब राहिले.
इथे पण एक चिलापी.
हा का? आलो थांब बरं का, आलो आलो थांब.
डोळा बाहेर आला.
बघू इकडे भेट दे, भेट दे.
करू वर वर
हे करत नाही थांबा का एक मिनिट. भेट धर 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 धर, तोंड नाही काढलं पाहिजे बाहेर.
हम्म तोंड काढलं बाहेर तू.
बघ का.
कुठे गेली? तिकडे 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 बघ बघ. अरे वर गेली वर गेली. अरे वा, अरे बा ती साईज बघ ना कसली मोठी आहे. हा एक नंबर. हा काय म्हणे एक नंबर. चिलापीचं ना काटा लय जोरात लागतोय माहिती का? म्हणतात काय केलं मला काय माहित नाही.
बॅटरीवरती चिलट्या येत होत्या.
हा शपथ आहे बघ. आणि कसली पकडले बघा जबरदस्त. काय म्हण पण खेकडीचा नाद सोडून आम्ही इकडे जिलाप्या पकडायला लागलोय. आणि कसले मोठे मोठ्या साईजच्या भेटत आहेत बघा. हा चार पाच झाले ना रे. हा एक नंबर.
हम्म.
आईला मजा यायला लागले. हा एक नंबर. हा पाय इकडे कर, इकडे कर, खाली इकडे कर ना. काय असेल साप बीप असेल. अयो कसली बघ.
काळी
हा कसली खवत ती एकदम हे करते ना.
उचलून डायरेक्ट.
अरे पण ते काहीतरी ना खाली. थांब बरं का एक मिनिट, मला चाव आहे व्यवस्थित गड्या. तर आज का आता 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 पकडतो. आता पकडतो. एक नंबर भेटले बघ, एक नंबर साईज आहे. तिला ना बरोबर ती पळाली याच्यावरून म्हणून मला दिसली बरोबर. बरोबर
आता काय
खेकडे टाकायचे मासं खाऊन. हा ना काय अशी झाली ना.
लय ऍक्टिव्ह.
हा ना रे. आई शपथ गेले रे. बारीक आहे ना. थांबा तरी याला जास्त उठाले ना पाणी. आई शपथ रे. थांब का आता जाऊ का?
दाबा दाबा नाही
आता बशी माझ
थांबता तुम्ही इकडे गेले. थांबा का
घेतच दूर.
धरला सर. काय कुठले रे हे बघ. आता धरला रे. हे बघ कसे एक नंबर. अजून एक होता रे तो.
तू नको दाबू तिला, तू नको दाबू.
बघ धरली बघ. <laughs> अजून एक आहे तिथं बरं का, अजून एक आहे. <laughs> काय साईज आहे बघा, गळाला सुद्धा एवढं लागते नाही साईज आहे. कुठं गेली ती? अजून एक होते रे इथं.
हा उभीच आहे, उभी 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 उभी.
कुठं रे? जरा बॅटरी कर रे, थांब मला बघू गेली का, मला काय दिसणार रे.
गबू झालं, गबू झालं.
असं दिसतंय का नाही तुम्हाला काय माहित नाही. इकडे कडेला गेलाय बघा. हा ती बॅटरी कर जरा जवळ बघ ना किती कडेला गेलाय तो. धरता येईल का? लय निसट असते तो बघ. धर धर, असा वर उडल, इकडे उडल हा याच्यामध्ये.
धर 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 धर.
बघ बरं, बघ बरं, धर बरं. हा हा <laughs> गेला.
लय
लय निसट आहे रे तो, लय निसट आहे.
त्या दिवशी मी कसं धरत होतो मोरी.
हा किती एक मिनिट बघतो जर बरं, एक मिनिट बघतो बरं बऱ्यापैकी.
मेन मेन सीन.
आईला रे मागं वळली रे ती.
बघू दे बाबा मी.
गेली गेली. इकडे एक होती ना, दोन होते.
डोळ्याला कृष्ण असते तर येऊ दे येऊ दे येऊ दे, येऊ दे.
आईला काय रे केलं, मासा पकडला काय?
हम्म हम्म हम्म
धरू का? जास्त मोठे नाही रे, बारीकच आहे.
आतमधली मोठी होती.
आतमध्ये मोठे होते का नाही?
हा
पण पिल्लं तर याच्यात याच्यात पिल्लं तर हे बघ, पिल्लं सोडायला निघालेली. सोडून देऊ पिल्लं. चल हे बघ, जास्त मोठी नाही.
लय पिल्ले आहे अजून.
कुठं गेली?
हम्म हम्म.
एक नंबर बरं साईज. यायला तिचं मला हेच भेटणार रे. हे बघ साईज बघ. अरे गेली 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 गेली. तिने ना शे हे कर कुठे सोडले बघ.
कुठे सोडलं सगळं.
एक नंबर साईज बरं काय. धर बरं, तर अशा मोठ्या साईज भेटल्या पाहिजे. एक नंबर वाटत मग है ना. तेच ना.
तर मित्रांनो जबरदस्त मासे आणि खेकडी पकडल्या. खेकडे आपल्याला जास्त नाही भेटल्या, पण मासे मासे जबरदस्त भेटले मित्रांनो, खतरनाक मासे.
चालू नाही झालं.
आणि बघा आपल्यासोबत आहे अभि आणि अभिच ना रे, अभि अभिषेक.
हा अभिषेक
आणि तुझं नाव काय मित्र?
आदिनाथ.
आदिनाथ. तर दोघांनी जबरदस्त मदत केली मित्रांनो. आणि आता आपण आलो इथं बघा सगळ्या खेकडे वगैरे पकडून आता ओतूयात आपण याच्यामध्ये. आता अजून आपण नदीवरच आहे बघा बंधाऱ्यावरती, आणि ओतून बघूयात.
हळूहळू
अरे अरे हळू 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 हळू.
तुझाच फोन.
तर आता आहे ना मित्रांनो साडेबारा वाजलेत आणि आता घरी जाऊ शकत नाही डायरेक्टली, तर आपण इथंच बघणार आहे किती खेकडे आपल्याला भेटले का. हे बघा याच्यामध्ये दिसत असतील, आपण खेकडी काढून घेऊयात.
इकडे होतो डायरेक्ट.
हां हा होत ना, डायरेक्ट होत ना. मासे आपण त्याच्यातून काढत होतो ना, हे जरा मोठी पिशवी आहे ना. आणि मित्रांनो मासे आपण डायरेक्ट हाताने पकडले तर एक नंबर. हे बघा हे तरी पण बरेचले सावा. अरे मासे कितीला पकडले तरी आपण? काढ बरं मासे, मासे काढ बरं बाहेर.
बरेच बघ.
खाली असे खाली. हा ते पिशवी होतो, पिशवी होतो, पिशवी होतो. हां <laughs> बघा साईज कसले बघा, हाताने मासे पकडले मित्रांनो, जबरदस्त.
काय घातले पक्क या.
ही ही मोठी काय साईज आहे बघा. आईला. हा किती राहिले?
मागचं बघ.
हा मागून पकड, ती चावल बरं का. अरे तिच्या एकदम याच्यात होत. हा पकडलं रे तिचं डोकं.
हे नेवा कसली ते डोळाच पड.
हा चार झाल्या, अजून दोनच ना, दोन तीनच अजून. काढ काढ काढ.
लय जाम धरलं शिलाप्यांनी.
हा
मेले त्याच्यामुळे शिलापे मेले.
काढ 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 बाहेर. तिने बघ ना कसलं पकडलं तिला. <laughs> बघू बघू इकडं काय कर वर. झालं ना शेवटचं. अरे पानगटेच, पानगटच मासे तो. आणि हे बघा मित्रांनो मासे बघा, हे हाताने पकडलेले मासे आहेत. आपण खरं तर खेकडेच पकडायला आलतो, पण हाताने पकडलेले. आणि साईज बघा, हातावरून कळत असेल साईज कसली खतरनाक. वर करून दाखव जरा. हे बघा हाताने पकडलेले मासे, चिलापे मासे आणि खेकडे बघा इकडे. आपल्याला जास्त खेकडे नाही भेटले, एक पाच सहा सात आठ खेकडे भेटले, पण साईज बघा खेकड्यांची पण एक नंबर आहे मित्रांनो, जबरदस्त आहे बघा, एक नंबर साईज आहे. ओके चला मित्रांनो, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.